काय कसं वाटतंय? राम आणि सीताच्या भूमिकेमध्ये तुम्ही दोघं आहात, कसं वाटतंय आज?
सर्व युवक शांतता ठेवायची आहे.
काय नाव आपलं? कसं वाटतंय सीतेच्या रूपामध्ये? आपण बघू शकता राम सीतेच्या वेशभूषेमध्ये हा जिवंत देखावा आपण पाहू शकताय आणि अत्यंत उत्साह आहे, सर्वत्र जल्लोष आहे.
या ठिकाणी
रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात एरंडोल शहरात साजरा होतोय. आपण पाहू शकताय
सर्व युवक मित्रांना विनंती आहे, शांतता
सर्वत्र जल्लोष आणि जल्लोष आपल्याला पाहायला मिळतोय. आणि पालखीचंही आपण दर्शन घेऊया.
बँड रिवर्स घेण्यासाठी मदत करायची.
सर्व एरंडोलकरांना पालखीचं दर्शन होणार आहे घरबसल्या. प्रभू श्रीरामाचं दर्शन सर्व महिला भाविक या ठिकाणी घेताना दिसतंय आपल्याला.
सरकून घ्या.
जय श्रीराम. आपण बघू शकता अनेक भाविक या ठिकाणी पालखी सोहळ्याचं आणि या उत्सवाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत, या उत्सवात सहभागी होण्यासाठी आलेले आहेत.
सरका बँडच्या मागे सर्वांना विनंती, सरकून घ्या. बँड रिटर्न मध्ये आहे.